रसिक हो नमस्कार. मी namdeo garud. माझ्या namdeo garud special teacher ह्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. मंडळी, मी आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी जो विषय घेऊन आलो आहे, खास करून हा विषय विद्यार्थ्यांसाठी आहे. बऱ्याचदा काय होतं, इयत्ता चौथी ते सातवी या दरम्यान शिकणारे जे मराठी माध्यमातले विद्यार्थी आहेत त्यांना निबंधासाठी विषय दिला जातो प्रदूषण एक समस्या. आणि येस, अर्थात आजही आपल्या सर्वांसोबत चर्चा करण्यासाठी मी तोच विषय घेऊन आलो आहे, प्रदूषण एक समस्या. मंडळी, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रदूषण ही एक फार मोठी समस्या बनलेली आहे, बरोबर की नाही? कारण आपल्या आसपासच्या वातावरणाचा आपल्या सबंध आयुष्यावरती, जीवनावरती फार मोठ्या प्रमाणावरती प्रभाव पडत असतो. आसपासचं वातावरण प्रसन्न, आरोग्यपूर्ण जर असेल तर आपलं घर, आपलं जीवन अगदी स्वर्गासमान बनून जाईल. खरं आहे की नाही? काय आहे, आजकाल झालंय असं, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण हे नित्याचंच झालंय. खरं म्हणजे किती प्रयत्न केला तरी हे काही प्रदूषण ही समस्या हटता हटायला तयार नाही. म्हणजे काय झालं बघा, हवा, पाणी हे जे आहे ह्या दोघांचंही मोठ्या प्रमाणावरती दूषितीकरण झाले. म्हणजे हवा दूषित व्हायलाही काही बऱ्याच अडचणी आहेत. म्हणजे खूप साऱ्या कंपन्या असतील किंवा कारखाने असतील, ह्यामुळे होणारा हवेचा म्हणजे दूषितपणा आणि पाणी दूषित व्हायला पण ह्याच गोष्टी कारणीभूत आहेत. थोडक्यात काय, हवा आणि पाण्याचं मोठ्या प्रमाणावरती होणारं प्रदूषण. शहरामध्ये ही समस्या जी आहे प्रदूषणाची, थोडी खेड्यापाड्यांपेक्षा अधिक जास्त प्रमाणात आढळते असं मला वाटतं. लोक काय करतात, केर कचरा वगैरे जो आहे तो घराबाहेर रस्त्यावरती टाकतात आणि त्यामुळे काय होतं, तो कचरा कुजतो, सडतो, नासतो आणि तो कुजल्यामुळे मग हवेचं प्रदूषण जे आहे ते होतं. आणि शहरात कारखाने खूप असतात, त्या कारखान्यांमधून येणारा धूर हवा दूषित करतो आणि मग दूषित वायू बाहेर पडल्यामुळं हवेला जास्त मोठ्या प्रमाणावरती दूषित हवा लोकांच्या शरीरात पोहोचते आणि मग नको त्या आजारांना लोकांना सामोरं जावं लागतं. आणि शहरामध्ये दुसरी एक समस्या असते ती म्हणजे गाड्यांची. मोटारी खूप झाल्यात हल्ली, मोटारी आहेत, ट्रक आहेत, बसेस आहेत, ह्यातनं बाहेर पडणारा जो धूर आहे तो पण हवेच्या प्रदूषणामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती दूषित करण्यासाठी भर घालत असतो. आणि त्याच्यामुळे होतं काय, श्वास कोंडणे, दम लागणे, डोळ्यांची आग होणे, अशा प्रकारचे जे आजार आहेत किंवा त्रास आहेत ह्या सगळ्याला लोकांना तोंड द्यायला लागतं. शहरातील लोकांचा जर विचार केला तर ध्वनी प्रदूषण हा एक फार मोठा यक्ष प्रश्न लोकांच्या समोर उभा राहिला. कारण का, ध्वनी प्रदूषणाचा त्रास जो आहे तो बऱ्याचदा होत असतो. रस्त्यावरनं मोठमोठ्या गाड्यांचे आवाज आणि शिवाय प्रत्येक गाड्यांचे हॉर्न्स हे जिकडे तिकडे आज खरं तर चाललेला फार मोठा गोंगाट किंवा एक कोलाहल म्हणूयात, तर तो फार मोठा त्रासदायक बनलेला प्रश्न आहे. विमानांचे आवाज असतील किंवा लाऊडस्पीकर्स लावतात मोठमोठे गणपती किंवा नवरात्रात किंवा इतर बऱ्याच, म्हणजे गणपती नवरात्र असंच नाही पण बऱ्याचदा लोक लग्नासारख्या मोठ्या मोठ्या प्रोग्राम किंवा तर इथे येणारा लाऊडस्पीकर आवाज चा मोठ्या आवाजाने पण खूप त्रास होतो किंवा मोठ्या मोठ्या आवाजात DJ आणि अशा स्वरूपात लावली जाणारी गाणी, ह्या सगळ्यांमुळे होतं काय तर फार मोठ्या प्रमाणावरती ध्वनी प्रदूषण जे आहे ते होत असतं. आणि त्यामुळे होतं काय की माणसाला प्रचंड अस्वस्थ व्हायला होतं, झोप नीट मिळत नाही आणि शिवाय डोकेदुखीसारखे जे आजार आहेत ते सुद्धा माणसांना हल्ली झाल्याचं आपण ऐकतो. रक्तदाब वाढतो लोकांचा, नाही का, मोठमोठे डीजेच्या आवाजाने किंवा अटॅक वगैरे येण्याची पण शक्यता असते. तेव्हा मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रकारचं जे प्रदूषण आहे हे जर टाळायचं असेल तर ते टाळण्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकत्रित येऊन खासपणे प्रयत्न करायला पाहिजेत. काय केलं पाहिजे? केर कचरा जो आहे आपला, ओला सुका कचऱ्याचं विलगीकरण तर केलंच पाहिजे, पण त्यापासून खत बनवलं तर त्याचा फायदा होईल. गोबर गॅस प्लांट्स असतात आहे की नाही, ते जर वापरले तर हवेचं प्रदूषण होईल पण कमी होईल. शिवाय जास्तीत जास्त झाडं जी आहेत ती आपण लावली पाहिजेत, वृक्षतोड थांबली पाहिजे, आहे की नाही. तर त्या वृक्षांची तोड न करता मला वाटतं झाडं जास्तीत जास्त आपण लावली तर आपण ऑक्सिजन जास्तीत जास्त सेव्ह करू शकू आणि हवेच्या प्रदूषणापासून आपला बचाव व्हायला निश्चितपणे या माध्यमातून मदत होईल. आता पाण्याच्या बाबतीत जर म्हणाल तर पाण्याचं प्रदूषण जर तुम्हाला टाळायचं असेल तर आपण आपल्या नदी, विहिरी, कूपनलिका, ओढे ही जी ठिकाणं आहेत, ही सगळे पाण्याचे जे जलस्रोत आहेत ह्या सगळ्यांना पाणी दूषित होऊ न देणे, कसं म्हणजे दूषित होणार नाही या पद्धतीची काळजी आपण घेतली पाहिजे. शिवाय कारखाने वगैरे जे आहेत, कंपन्या वगैरे, तिकडनं येणारं सांडपाणी किंवा दूषित पाणी जे आहे तर नदीमध्ये वगैरे सोडता न सोडता मला वाटतं त्याची योग्य रीतीने विल्हेवाट लावली पाहिजे. तर आणि तर मला वाटतं जलप्रदूषण पण होणार नाही. शहरामध्ये ध्वनी प्रदूषण सगळ्यात जास्त फार मोठ्या प्रमाणावरती होतं. शहरात खूप सारे आवाज आणि या सगळ्यामुळे ध्वनी प्रदूषण एक फार मोठी समस्या आहे. शिवाय सतत होणारी लोकसंख्या वाढत चालली आहे, आहे की नाही. लोकसंख्येची वाढ हा एक फार मोठा मुद्दा आहे आणि यामुळे होतंही असं की अधिक उत्पादनाची आवश्यकता लोकांची वाढत चालली, बेरोजगारी वाढत चालली, रोजगार कमी होत चालले आणि वाढत्या लोकसंख्येचा हा जो विस्फोट आहे हा पण प्रदूषणाला कारणीभूत आहे. आणि त्यासाठी अधिक कारखाने निर्माण होतात, कंपन्या येतात आणि त्याच्यामुळे होतं असं की अधिक जास्तीत जास्त प्रमाणावरती प्रदूषण होतं. आता हे जे दुष्टचक्र आहे प्रदूषणाचं, हे सतत जर चालू राहिलं तर माणूस काय होईल, माणसाला प्रचंड म्हणजे पुढे फार मोठं अवघड जड जाईल ह्या सगळ्या गोष्टी निस्तारताना. मग हे प्रदूषण कोणत्याही प्रकारचं, ध्वनी प्रदूषण असू द्या, जलप्रदूषण असू द्या किंवा वायू प्रदूषण असू द्या, हे जर तुम्हाला थांबवायचं असेल म्हणजे आपल्या सगळ्यांनाच, अर्थात हे थांबवणं ही आपली सगळ्यांचीच नैतिक, सामाजिक आणि एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, ती एक राष्ट्रीय जबाबदारी आहे असं समजून जर मला वाटतं सगळेजण आपण पुढे आलो तर निश्चितपणे मला वाटतं ह्या समस्येवरती तोडगा किंवा उपाय निघायला वेळ लागणार नाही. आणि हे जेव्हा आपण योग्य रीतीने साधू शकू तेव्हाच आपलं सगळ्यांचं जगणं सुसह्य आणि अतिशय आनंदमय होईल असं मला वाटतं. आणि प्रदूषण ही एक समस्या न बनता प्रदूषण ही एक आपल्या सगळ्यांची एक कायमस्वरूपी म्हणजे समस्येचं आपण निराकरण करू शकू असं मला या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या सुस्पष्ट कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.